युद्धजन्य परिस्थिती आल्यावरती नक्की आपण कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे याविषयीचं प्रशिक्षण सह्याद्री हॉस्पिटल येथे देण्यात आलेलं आहे. नक्की या प्रशिक्षणामध्ये कशा कशा पद्धतीने पेशंटला आपण वाचवू शकतो किंवा काय काय काळजी घेतली जाते याविषयी प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या या प्रशिक्षणाविषयी. अ, काय सांगाल ताई, आज आपण हे काय जे काही प्रशिक्षण दिलेलं आहे, कशा पद्धतीचं प्रशिक्षण दिलं आहे आणि कशी काळजी घेतली गेली पाहिजे?
माझं नाव अर्चना वाघमारे आहे. डिव्हिजनल वॉर्डन म्हणून मी काम करते आणि नागरी संरक्षण दलाच्या मार्फत अ, युद्धजन्य परिस्थितीमध्ये जेव्हा बॉम्बस्फोट किंवा अशी जी काही घटना घडते, अशा वेळेस ज्या काही कॅज्युअलिटी होतात, ज्या काही आपत्कालीन परिस्थितीमध्ये जे काही कॅज्युअलिटी होतात, त्या कॅज्युअलिटीला कशा पद्धतीने फर्स्ट एड द्यायचा आणि त्यांना सुरक्षितपणे एका सुरक्षित ठिकाणी कशा पद्धतीने रेस्क्यू करून तिथपर्यंत पोहोचवायचं, हे आमच्या नागरी सुरक्षा संरक्षण दलामार्फत शिक शिकवलं जातं.
आज आपण जे काही सर्वांनी मिळून प्रशिक्षण दिलेलं आहे यामध्ये अ, जे काही सगळे होमगार्ड किंवा आपण सर्वजण होतात, काय सांगाल आताच्या या प्रशिक्षणाविषयी, नक्की कशी काळजी घेण्यात यावी?
सर्वात महत्त्वाचं आहे की पब्लिकला ते जे जागृत पाहिजे, त्यांना पब्लिकला अवेअरनेस क्रिएट करायला पाहिजे, अशी परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे हे. आणि आम्हाला जसं वरून ऑर्डर आला आहे, होम मिनिस्ट्रीवरून मुंबईला ऑर्डर आला, मुंबईमध्ये आमचे डायरेक्टर आणि त्यानंतर पुण्यामध्ये कलेक्टर, त्यानंतर आमचे लेफ्टनंट कर्नल प्रशांत चतुर साहेब यांचे आदेश आणि ए डी सी अर्जुन खुराडे आणि माने साहेब, पाटील साहेब यांना घेऊन आम्ही आजचं जे प्रशासन केलं आणि लय चांगलं सहकार्य झालं आहे आणि हॉस्पिटलचं पण सहकार्य चांगलं भेटलं आणि आम्ही एकदम लो प्रोफाईलने आज काम केलं इकडं. अदरवाईज वेगळ्या कॅज्युअलिटीज होतात आणि पब्लिकनी पाहिलं हा फार महत्त्वाचा होतं. असं काय घडलं तर पब्लिकने आम्हाला फोन करावी, ॲम्ब्युलन्सला फोन केला तर आमच्यापर्यंत पण खबर जाते आहे आणि आमच्या डायरेक्ट कलेक्टरशी संबंध असतो आणि फायर ब्रिगेडशी संबंध असतो आणि आमचे ए डी सी चोवीस तास ऑफिसमध्ये बसलेले असतात. आणि असं आम्हाला काय प्रसंग आला आम्ही तर अवश्य येणार, पण पब्लिकने स्वतः पण त्यासाठी तयारी करायला पाहिजे. आणि मला वाटतं आहे की जास्त जास्त लोकांनी सिव्हिल डिफेन्समध्ये भरती व्हायला पाहिजे. नाईन्टीन सिक्स्टी एटपासून सिव्हिल डिफेन्स चालू आहे, पण आत्ता लोकांना सिव्हिल डिफेन्सचे महत्त्व कळायला लागलं आहे. प्रत्येकाने सिव्हिल डिफेन्सचं पाठ क्रमांक पूर्ण करणं हा गरजेचा आहे. जय हिंद.
नमस्कार, मी अर्जुन कुऱ्हाडे, सहाय्यक उपनियंत्रक, Assistant Deputy Controller, Civil Defence, Pune. Civil Defence हे भारत सरकारची संघटना आहे, गव्हर्नमेंटची. त्यांच्या अंडरमध्ये महाराष्ट्र राज्याचे अ, प्रमुख म्हणून आदरणीय श्री प्रभात कुमार साहेब आहेत, senior most I P S officer. त्याच्यानंतर होमगार्डचे अ, जे सी जी आहेत, कमांडंट जनरल श्री रितेश कुमार साहेब, senior most I P S officer. या दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी असं सांगितलं गेलेले आहेत, केंद्राचे जे नियम आहेत त्यानुसार संपूर्ण राज्यामध्ये ठिकठिकाणी जनजागृती करणे, स्टॅम्पेडिंग जर झालं त्यावेळेस अ, रुग्णास कसं शिफ्ट करायचे किंवा आग लागली असेल त्या आगीच्या संदर्भात नागरिकांनी घाबरून न जाता सुरक्षित ठिकाणी स्टेअर केसचा वापर करून कसं असेंबल पॉईंटला यायचे किंवा प्रथमोपचार कसं द्यायचं एखाद्याला हार्ट अटॅक आला तर प्राथमिक स्वरूपामध्ये, याकरिता माननीय senior most I P S ऑफिसरनी plan केला. तो प्लॅन माननीय जिल्हा दंडाधिकारी तथा नियंत्रक, नागरी संरक्षण दल, पुणे शहर, श्री जितेंद्र डुडी सर आणि lieutenant colonel deputy controller Shri Prashant Chatur साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज सह्याद्री हॉस्पिटलला मी विनंती केली की सर, असाच एक का प्रोग्राम घ्यायचा आहे. तात्काळ पाटील साहेब जे हेड आहेत सह्याद्री हॉस्पिटलचे, त्यांनी अनुमती दिली व या ठिकाणी कित्येक पेशंट आहेत, कुठल्याही गडबड गोंधळ न होता अत्यंत सुरक्षितरित्या हा मॉकड्रिलचं आयोजन केलं गेलं. आणि पेशंटला जर एखाद्या व्यक्तीचा पाय फ्रॅक्चर झाला असेल तर त्याला तीन हाताची बैठकनी सुरक्षित कसं घेऊन जायचे, जर दोन्ही पायाला मार लागला आहे तर त्याला फायरमॅन लिफ्ट कसं घेऊन जायचे, किंवा वजनाने हलका व्यक्ती असेल त्याला त्याला क्रॅडल मेथड पाळण्या पद्धतीने सुरक्षित ठिकाणी कसं आणायचे, आणि सगळ्यात शेवटी एखादा पेशंट बेहोश असेल, अनकॉन्शियस असेल तर त्यावेळेस त्याला स्ट्रेचरच्या साहाय्याने कसं घेऊन जायचे याचे छानसं प्रात्यक्षिक अं, सह्याद्री हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटतर्फे सहकार्य करून झालेले या ठिकाणी. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा रोल होमगार्ड्सचे जे पाटील सर आहेत तथा अ, होमगार्डचे माने सर आहेत, शहर समादेशक, ह्या दोन व्यक्तींनी अवघ्या एका दिवसामध्ये त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी उतरवली आणि अ, व्यवस्थित लायझन केलेलं आहे. चीफ वॉर्डन म्हणून श्री जॉर्ज स्वामी, अर्चना वाघमारे, पूनम चव्हाण, शीतल अडसू मॅडम यांनी सहकार्य केलं आणि छानपैकी हा मॉकड्रिलचा प्रात्यक्षिक इथे पूर्ण झालेला आहे. धन्यवाद.
सह्याद्री हॉस्पिटलचे प्रमोद पाटील आता आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल, आज आपल्याकडे प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे की अ, वेगवेगळे प्रशिक्षण इथे दिलेलं आहे, नक्की कशा पद्धतीचं प्रशिक्षण देण्यात आलं आणि नक्की कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे असं नागरिकांना आपण सांगाल?
बरोबर. ओके, बेसिक आम्हाला काल दोन दिवसापूर्वी एक नोटीस सर्क्युलर आलं होतं नॅशनल सिव्हिल डिफेन्सवाल्यांकडून की आम्ही प्रात्यक्षिकता करतोय आणि तुमची परमिशन हवी आहे. आम्ही उत्स्फूर्तवरती त्यांना परमिशन दिली आणि जनरल पब्लिक अवेअरनेस सुद्धा असणं गरजेचं आहे आजकाल, कारण आजची सिच्युएशन कशी चालली आहे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे आम्ही ओव्हरऑल त्यांना पूर्णपणे सपोर्ट दिला, जनरल अवेअरनेस जाणून घेतला, कसं प्रात्यक्षिकता करायची, पेशंट इव्हॅक्युएशन कसं करायचं आहे, पेशंट वेगवेगळ्या कॅटेगरीचे कसं सॅग्रिगेट करायचं आहे, हे सगळं आम्हाला सिव्हिल डिफेन्सनी सांगितलं. त्याशिवाय आम्ही as a part of Sahyadri आम्ही सुद्धा मंथली बेसिसवरती आम्ही मॉकड्रिल्स कंडक्ट करत असतो, पब्लिकला अवेअरनेस करत असतो. जनरल पब्लिक असताना सुद्धा आपण मॉकड्रिल घेत असतो, कारण पब्लिक अवेअरनेस आता खूप गरजेचं आहे.
शिवाय त्यांनी आता अग्निशमन दलाला सुद्धा आम्ही इथं बोलवून घेतलंय त्यांच्या सहकार्याने, सिव्हिल डिफेन्सच्या हिशोबाने. आता ते वेगवेगळ्या प्रात्यक्षिकता दाखवतील, कोणत्या फायरला कोणती सिस्टीम वापरली जाते आणि ते कसं वापरायचं आहे. हे जनरल पब्लिक सुद्धा असतील आणि शिवाय माझं स्टाफ पण असेल, डॉक्टर्स, नर्सिंग आणि पॅरामेडिकल स्टाफ. हे सगळं आम्हाला फक्त मॅनेजमेंटचा सपोर्ट म्हणून आम्ही हे सगळं करू शकतो. That's it, thank you.
काय सांगाल, आज आपण सर्वांनी मिळूनच प्रशिक्षण घेत घेतलेलं आहे, नक्की कशा पद्धतीचा अनुभव राहिला आणि काय सांगाल नागरिकांना आपण?
अ, मी पुणे शहर समादेशक अधिकारी होमगार्ड गोविंद माने. अ, आमचे महासमादेशक श्री रितेश कुमार साहेब तथा आमचे जिल्हा समादेशक श्री रमेशजी चोपडे साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला अ, बंदोबस्ताचे मार्गदर्शन होते. अ, शिवाय जे काही अ, प्रशिक्षण केलं जातं, आता आम्हाला अग्निशामक, आ- पुरा पूर अ, विमोचन, शिवाय अ, भूकंप वगैरे असेल अशा टायमाला इमर्जन्सी बंदोबस्ताच्या काळामध्ये शि त्याशिवाय कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस स्टेशन, अ, पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी आम्हाला संधी दिली जाते. शिवाय अ, आताची जे काय आम्हाला प्रशिक्षण दिलं जातं, या प्रशिक्षणामध्ये आम्हाला रेस्क्यू करणे, अ, अग्निशामकमध्ये जे आ- अचानक जर कुठे आग लागली त्या ठिकाणी आग कशी विझवायची, शिवाय त्या त्या अ, व्यतिरिक्त जर कॅज्युअलिटी एखाद्या जर अ, कुठे आगीमध्ये अडकला असेल तर आगीतून आपल्याला कसा तो बाहेर काढायचा, कुठे अपघात झाला असेल अपघाताच्या वेळेस अ, त्या ठिकाणी एखादा जर अ, जखमी असेल त्याला प्राथमिक उपचार कसा द्यायचा, त्याला सी पी आर कसा द्यायचा, या अ, गोष्टीचं प्रशिक्षण आपल्याला दिलं जातं. त्याच अ, त्या प्रशिक्षणातूनच आज सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी जे काही रिहर्सल झाली त्यामध्ये हॉ- हॉस्पिटलकडनं खूप चांगला प्रतिसाद भेटला आणि या पद्धतीने जसं प्रॅक्टि प्रॅक्टिस करण्यात आली ही खूप चांगली अ, प- पद्धतीने करण्यात आली.